Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. धक्कादायक ब्रेकिंग न्यूज. सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यातील आडेगाव येथे आठवीच्या वर्गात शिकणाऱ्या चौदा वर्षीय मुलाने स्वतःच्या घरात रिव्हॉल्व्हरने डोक्यात गोळी झाडून सुसाईड केली. सुसाईड करण्याचे कारण स्पष्ट झाले नसून श्रीधर गणेश नष्टे असे सुसाईड केलेल्या मुलाचे नाव आहे. मुलाचे वडील गणेश नष्टे हे सीमा सुरक्षा दलात कार्यरत आहेत. पुढील तपास टेंभुर्णी पोलीस करत आहेत. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.